मराठ्यांच्या मधला मी काटा आहे. त्याला सत्ता आणायची असली तर मला मारावं लागणार आहे असं म्हणणं आहे त्याचं. म्हणून षडयंत्र रचतो, कोणाला जमा करतो, माझ्यावर आरोप करायला लावतो, डाव करतो, डाव करतो. तुला दाखवतो, मी फुटू शकत नाही तुला. त्याला वाटतं मी दहा टक्के घ्यावं. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मागू नये, हैदराबादचं गॅजेट नाही. आरामखोरपणा करायला लागला. मग त्याला वाटलं मी मराठ्यांची खूप मोठाले नेते दबाव आणून फोडले, त्यालाही फोडे. मी माझ्या समाजाला मायबाप मानलेला आहे, मी नाही फुटत त्याला. म्हणून तो माझ्यावर षडयंत्र रचतो, षडयंत्र रचतोय. काल लोकांनी शांततेत रास्ता रोको केले तरी गुन्हा दाखल केला. आम्ही कोर्टाचा सन्मान केला, सलाईन घेतल्या, शांततेत केलं तरी गुन्हे दाखल. तो मुद्दा मराठी संपवायला निघालाय. मला सलाईनमधून काहीतरी देऊन याला संपवा किंवा पोलिसांनी एन्काउंटर करा, मी पोलिसांना सांभाळून घेतो. चल देवेंद्र फडणवीस आलो तो आहे सागर बंगल्यावर, चल थांब तिथं, आराम कर. बामणी कावळ करतो माझ्या मराठ्याच्या विरोधात. मी फुटू शकत नाही, खानदानी मराठा लागलोय तुला, तुला झोपेतच सेव सोडित नाही मी आता. छगन भुजबळ माझ्या विरोधात घालतो, मराठ्यांचे मंत्री माझ्या विरोधात घालतो, मराठ्यांचे समन्वयक माझ्या विरोधात घालतो ना.
डिझेल पेट्रोल, डिझेल पेट्रोल देण्यात गाड्या पंपावर,
नाटकं करायला आला का तू?
हा डिझेल पेट्रोल देण्यात देण्यात पंपावाले
हरामखोर करतो तो. तू मारतो ना, मारतो ना, तुला बळी पाहिजे ना, पण मराठ्यांना आरक्षण आणून दाखव, नसता तुला अंमलबजावणी द्यावी लागणार. तुला एक तर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यावं लागणार आहे, हैदराबादचं गॅजेट घ्यावं लागणार आहे, गुन्हे मागं घ्यावं लागणार आहे, नसता माझा जीव घ्यावा लागणार आहे.
कुणाच्या बापाचं
तुला घ्यायचा आहे त्यो. आलो मी, आलो तो बंगल्यावर, थांब. जीव घेणार आहे ना तू, चल घे, आराम कर, ये तू समोर, लाव तुझे पोलीस आडवे आणि लाव जीव घ्यायला माझा, लाव जीव घ्यायला लवकर. आलो मी तिकडे, तू घेतो ना. आणि मराठ्याला तू आरक्षण कसं देत नाही तेच बघतो, तू कसा देत नाही बघतो. चल, मराठ्यांना माझी विनंती आहे, माझं तुमच्यावर लय प्रेम, नका येऊ माझ्या मागं, माझी गाडी नका आणू, गाडी जाऊ द्या, मी आणतो तुमच्या लेकराला आरक्षण. तो कसा देत नाही ते बी बघ.
तुम्ही आवाहन काय करणार मराठा बांधवांना, काय आवाहन करणार तुम्ही सध्या? आणि तुम्ही मुंबईला चालले तर नियोजन काय, सडनली तुम्ही हे निर्णय घेतलेला आहे?
त्याला विचारा, त्याला आलो त्याच्याकडे मी आता. तेव्हा म्हणतो इतके संपिले मी तर याला संपायला काय हरकत आहे? तुम्हाला संपितो, माझ्या जातीला संपितो, नाटकं करतो, गुन्हे दाखल करतो, संपितो म्हणतो, मोठमोठाले संपिले तर ह्यो काय. चल आलो तो पोलिसाला एन्काउंटर करायला लाव. आलो मराठ्यांनो, एक तर तुमच्या लेकरासाठी गुलाल घेऊन येतो आरक्षणात, फक्त माझी गाडी अडू नका मायापोटी. तुम्हाला माझी जशी माया येते तशी मला बी तुमची लय माया आहे. तुमच्याशी कधी दगा फटका केला नाही मी, कधी करणार बी नाही, आयुष्यभर नाही करणार. जगलो तर आहे, नाही जगलो तर माझ्या लेकराकडे फक्त मराठ्याने लक्ष ठेवा.
तर तुमची तब्येत पण खराब दिसत आहे सध्या, तर हॉस्पिटलचं काय, उपचारचं काय,
देवेंद्र फडणवीस उपचार करणार आहे माझ्यावर सागर बंगल्यावर. तिकडं चाललोय मी, तिकडं बोलवलंय तर
कुठे थांबणार तुम्ही?
सागर बंगल्यावर उपचार घ्यायला. सलाईन आणली त्यांनी तिथं, गोळ्या आणि ते सलाईन आणली त्यांनी.
आणि अचानक निर्णय पण घेतलेला आहे पाटील साहेब तुम्ही.
तेव्हा बी अचानकच हल्ला करतो आमच्यावर, अचानक गुन्हे दाखल करतो, अचानक लोक उठवतो. वीस तारखेच्या अगोदर कम नाही लोक उठवले त्यांनी, आता कसं काय उठवतो? दहा टक्के का घ्यायला होता आम्हाला? मागं फसवलं तसं पुन्हा फसवतो का मराठ्याला? आणि आमचं ओबीसीत असून का देत नाही? आलो आलो हरामखोर देवेंद्र फडणवीस, तू थांब, आलो. तुला वस्ताद नसन मिळाले पक्षात, ते भीतीपोटी आले असते तू या पक्षात, कधीच न येणारे, पण तुला मी दाखवतो काय ते आता.
सरकारने
आलो आणि तुझ्या पोलिसाला मला गोळ्या घालायला लाव, मारायला बी तयार आहे, पण तो याच हाताने मारायला तयार आहे आता. आणि तू कसे सगळे सोयरीची अंमलबजावणी देत नाही ते बी मी बघतो आता. आलो तर थांब तिथं,
सरकारने तुमची फसवणूक केलेली आहे.
काय चाललो ना तिकडं, बस झाला आता, चला दाखवतो त्याला आता तो कसा देत नाही सगळ्या सोयऱ्यांची, नाही तर गोळी घालावं लागेल त्याला मला. मग त्याला मराठी किती वर्षे राज्यात दंगल चलती बघ म्हणत.
हे आहे Manoj Jarange पाटील आणि ते मुंबईची दिशाने दिशाला कूच केलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही देवेंद्र फडणवीस ते जे सागर बंगला आहे तिथेही थांबणार. कॅमेरामॅन अलीमसह इसरार चिश्ती, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.